मातृभाषा मधुर आमची, अमृतासम माय मराठी, पिऊन तिजला सुटतात अज्ञानाच्या अगणित गाठी. संत महात्म्यांनी मराठीस ग्रंथांत ठेवले साठवून, संस्कृतीचा अप्रतिम ठेवा शब्दांतून गेले पाठवून. भाषेची आमच्या व्याप्ती मोठी, बोलती तिजला कोट्यवधी, आश्रयी येता परक्या भाषा करत नाही कंटाळा कधी. मराठीच्या विशाल झाडाला बुंधा एक तरी फांद्या खूप, बदलत्या भूगोलानुसार बदलते मराठीचे रूप. मातृभाषा आमची मयाळ, खेळवी आम्हास अंगावर, चिंतनी आमच्या आम्हा भेटे मात करण्या स्वव्यंगावर. जागतिकीकरणाचे सध्या लागले मराठीस ग्रहण, इंग्रजाळलेल्या स्वपुत्रांचा पडला तिज प्रश्न गहन. अस्सल मराठीतून आता आपला नित्य संवाद हवा, परक्या भाषेच्या हव्यासाने नासेल मराठी रानमेवा. जग जिंकण्याचे मनोधैर्य मराठी साहित्यात मिळते, अभ्यासेल जो आत्मीयतेने त्यालाच हे गुपित कळते. मनी संकल्प करूया सारे, नेऊ शिखरी माय मराठी, मातृभाषेचे ऋण फेडण्या होऊया तिची आधारकाठी. मराठी राजभाषा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.